एक मिनिट anil parab, एक मिनिट. सभापती महोदय, सभागृहातले सदस्य ज्यावेळेला बोलतायत, विषय एवढाच आहे, नावानिशी बोललेले आहेत. या सदनामध्ये आणि खालच्या सदनामध्ये या संबंधित अधिकाऱ्याचे कारनामे प्रसिद्ध आहेत. हे बोट अधिकाऱ्यांकडे येत नाही, बोट मंत्र्याकडे येत आहे. मी प्रामाणिकपणाने सांगतो, पंचवीस लाखाचं टे काम असेल ते पाच कोटीवर काढलेले आहेत टेंडर, पाच कोटी. असे तिप्पट चौपटीने पैसे काढून या ठिकाणी टेंडर काढलेले आहेत. मी पुराव्यासकट आम्ही देऊ. सभापती महोदय, मागणी सरळ आहे, संबंधित अधिकारी वर्षानुवर्ष तिथे आहे आणि पूर्ण मॅनेज करून टेंडर प्रक्रिया करताना जे लोक टेंडर भरतात त्या लोकांना बोलून घेतात, तुला हे टेंडर, तुला हे टेंडर, हे टेंडर, अशा प्रकारचा मॅनेज करतात. वीस वीस टक्के अभावानी त्या ठिकाणी टेंडर काढलेले आहेत. आणि हे टेंडर काढताना पैसे तर सरकारकडे नाही, तरी सुद्धा सर्रास पैसे सरकारकडे नसताना टेंडर दहा दहा हजार कोटीचे काढलेले आहेत. हे गांभीर्याने आहे. हे शहात्तर हजार कोटीचं आता जे सप्लिमेंटरी बजेट येते ना, हे सगळा बोजा आहे. आमचं म्हणणं सरळ सरळ आहे, तुम्ही चौकशी कबूल केली, आता इथं लिहिलं दोन हजार आठ ते दोन हजार चौदा पर्यंतची चौकशी, तो अहवाल अजून आलेला नाही. आपण त्या अधिकाऱ्याला वाचवतोय असं आमचं स्पष्ट मत आहे. आमचं सभागृहातल्या सदस्यांची मागणी आहे, त्याला निलंबित करा. वेळ पडली तुम्ही स्वच्छ आहात ना, तर एस I T नेमा आणि त्याच्यावर चौकशी करून कारवाई करा. कारवाई केल्यानंतर सत्य जनतेच्या समोर आणि लोकांच्या समोर बाहेर येईल. सगळे ठामपणाने सांगतात की हा अधिकारी करप्टेड होता आणि हा करप्टेड अधिकारी असेल तर त्याच्यावर कारवाई करावी आणि त्याला बदली करून काय करणार आहे? बदली दादा वीस वर्ष तो तिथे थांबलाय, त्याला बदली करून काय करतात? त्याच्यावर कारवाई करावी आणि ताबडतोब कारवाई करून त्याची चौकशी वेळ पडली तर एस I T तर्फे करणार आहात का?
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी सांगितलं मी दोनच प्रकरणं फक्त सांगितली आणि दोनच प्रकरणाचा त्यांनी उल्लेख केला. माझी लक्षवेधी मागची काढून बघा, माझे याच्यावरचे मागचे प्रश्न काढून बघा. नाईलाज असतो दोन प्रश्नांवरतीच फक्त ते आणावं लागलंय. त्याचं कारण असं आहे की हा प्रश्न येऊच देत नाही या सभागृहात. हा प्रश्न माझा आणि त्यांचा नाही आहे, हा प्रश्न सभागृहाच्या प्रतिष्ठेचा झालेला आहे. येऊच देत नाही प्रश्न. याच्यावरती मी आपल्याकडे बैठका मागितल्या, मी गेल्या दोन अधिवेशनामध्ये आपल्याकडे बैठका मागतोय, परंतु बैठक पण लागत नाहीये. मंत्री महोदयांना मी आत्ताच्या आत्ता हे एवढे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत प्रत्येक प्रकरणाचे. ही सगळी प्रकरणं सभागृहात सांगून झाली, पत्र लिहून झाली. तो सुनील कुशिरे नावाचा माणूस एवढा मोठा कोण या महाराष्ट्र सरकारचा जावई लागलेला आहे की जो सांगतोय की अख्खं महाराष्ट्र शासन माझ्या खिशात आहे आणि म्हणून माझा प्रश्न येणारच नाहीये. आणि म्हणून या सभागृहाचा पूर्ण सेन्स घ्या. या सभागृहातला प्रत्येक सदस्य आज त्याला ओळखतोय.
हा कोण माणूस आहे, किती बदमाश माणूस आहे तो. आणि तो जर माणूस सभागृहाला जर गिनतीत घेत नसेल, सभागृहाला घरी गृहीत धरून जर काम करणार असेल तर त्याच्यावरती या सभागृहाने कारवाई करायलाच पाहिजे. जर मंत्री महोदयाने नाही केली तर आपण तरी करावी अशी माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे. आमची मागणी एवढीच आहे, सगळी प्रकरणं मंत्री महोदयांकडे आहेत, प्रत्येक प्रश्न काय मी विचारायलाच पाहिजे असं काही नाही आहे. आणि मी विचारलाच पाहिजे म्हणजे तो स्कोपमध्ये बसतो नाही, त्याचा स्कोप लार्जर करणं हा आपला अधिकार आहे, त्याचा स्कोप लार्जर करणं हा मंत्री महोदयांचा अधिकार आहे, त्याचा स्कोप लार्जर करणं हा सभागृहाच्या प्रत्येक सदस्याचा अधिकार आहे. प्रत्येक सदस्याकडे याच्या बाबतीतली माहिती आहे. दहा हजार दहा कोटीचं टेंडर ऐंशी कोटीपर्यंत जातोय. सोलापूरमध्ये साडेचार कोटीचं टेंडर पंचावन्न कोटीपर्यंत गेलं. एस्कलेशन कशामध्ये दाखवतायत माहिती आहे? ग्राउटिंगमध्ये दाखवतायत. जिकडे काळा काळा खडक आहे तिथे ग्राउटिंगचं टेंडर तुम्ही एस्कलेट करतात आणि ते पंचावन्न कोटीपर्यंत नेताय. नऊ नऊ दहा दहा पट तुम्ही टेंडर वरती घेऊन जाताय. अशी कित्येक प्रकरणं मंत्री महोदयांकडे आहेत. नसेल तर त्यांनी सांगावं नाहीये म्हणून. मी तुम्हाला रिसिव्ड केलेल्याचे स्टॅम्प शिक्के आणून दाखवतो की किती तक्रारी त्यांच्याकडे आहेत त्या. आणि एवढ्या सिरियस तक्रारी असताना मंत्री महोदय सांगतायत फक्त दोनच प्रकरण आहेत, दोन प्रकरणामध्ये आम्ही त्यांची चौकशी चालू आहे. कसं चालेल दोन प्रकरणांवरती? एवढा तक्रारींचा पाडा इथे वाचला जातोय, तक्रारी पडल्या तिकडे केल्या जात आहेत, त्यांनी मान्य करावं की सस्पेंड करा, उच्चस्तरीय चौकशी लावा, एस I T लावा. आम्ही आजच्याच कारवाई नाही मारत, पण जो माणूस तिथे बसलेला आहे, ज्याच्या हाताखाली सगळं चालणार आहे, त्याला अपेक्षा आहे का आपण त्याच्या हाताखाली सगळं काम करत असताना तिकडे फेर चौकशी होऊ शकते? आणि म्हणून आमची पुन्हा एकदा मागणी आहे की त्याला पहिला सस्पेंड करा, त्याला बाजूला करा सस्पेंड करून, आणि मग ही उच्चस्तरीय चौकशी लावा आणि विधानसभेच्या पटलावरती, विधान परिषदेच्या पटलावरती हा पूर्ण रिपोर्ट आला पाहिजे. मला असं वाटतं मंत्री महोदयांना जर ह्या अधिकारामध्ये नसेल तर आपण आपला विटो वापरला पाहिजे अशी माझी स्पष्ट भूमिका आहे, मागणी आहे. कारण का झालंय की याच्यामध्ये विधिमंडळाला देखील गोवलेलं आहे. मी आपल्यासमोर पाहिजे असेल तर केबिनमध्ये माणसं उभी करू शकतो की तो बाहेर काय बोलतोय. आणि म्हणून आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न हा अबाधित राहावा म्हणून हा प्रश्न उपस्थित आहे. आज आपण आपली प्रतिष्ठा अबाधित ठेवण्यासाठी जसा थोड्या वेळात हक्कभंग येणार आहे आपली प्रतिष्ठा राखण्यासाठीचा, तसा हा एक प्रकारचा हक्कभंग आहे असं समजून याच्यावरती कारवाई व्हावी.
मंत्री महोदय,
नाही सभापती महोदय, मी सन्माननीय सदस्यांना या ठिकाणी परत विनंती करतो की अतिशय उच्चस्तरीय ए सी पीची I P S अधिकाऱ्याच्या मार्फत आमच्याकडं प्राप्त झालेल्या चौ पूर्ण तक्रारीची चौकशी चालू आहे. स सन्माननीय सदस्यांच्याकडे अजून काही माहिती असेल तर त्यांनी परस्पर द्यावी किंवा आम्हाला द्यावी, सभापती महोदय आपल्याकडे द्यावी, ही कागदपत्र आम्ही त्यांना देऊ.
त्यांच्याकडे अजून काही असेल तर ते आपल्याकडे द्या, तुम्ही द्या त्यांच्याकडे. अँटी नाही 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 वारंवार मंत्री महोदय सांगतायत की अँटी करप्शन ब्युरोची चौकशी सुरू आहे.
आणि स संबंध संबंधित सभापती महोदय सभापती महोदय सभापती महोदय
बोला बोला.
त्या पदावरून त्यांना साईट ब्रँचला टाकलेलं आहे सभापती महोदय, वाल्मीला त्यांना दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे चौकशी चालू आहे. चौकशीचा अहवाल आल्यानंतर अध्यक्ष महोदय कठोर कारवाई करण्यात येईल.
मला असं
अध्यक्ष महोदय, सभा.
आपल्या आपल्या अतिशय तीव्र भावना आहेत. मला वाटतं सर्व ज्येष्ठ सर्व ज्येष्ठ सदस्यांनी यामध्ये आपलं मत व्यक्त केलेलं आहे. या दोन प्रश्नाच्या अनुषंगाने मंत्री महोदयांनी उत्तर दिले. तथापि त्यांनी वेगवेगळ्या कारणामध्ये अँटी करप्शन ब्युरोची चौकशी सुरू आहे आणि त्यामध्ये आप अँटी करप्शन ब्युरोची त्यांच्यावरच चौकशी आहे. आपण ऐकून तर घ्या. आणि आपल्याकडे जी काही उपलब्ध माहिती आहे आपल्याकडे जी उपलब्ध माहिती आहे ती उपलब्ध माहिती जर आपण त्यांना दिली तर त्याच्या अंतर्गत ते चौकशी लावायला तयार आहेत. आणि आपण जे सांगतायत की तो त्या ठिकाणी व्यक्ती आहे, परंतु त्या ठिकाणी नाही, त्यांचा आता बदली बदली झाली ना, साईड पोस्टिंगला आता ते वाल्मीला गेलेले आहेत. म्हणून मला मला असं वाटतं की या प्रश्नाच्या अनुषंगाने दोन विषयावरती मर्यादित आपण हा प्रश्न उपस्थित केलाय. तथापि आउट ऑफ वे जाऊन देखील मंत्री महोदयांनी उत्तर देत असताना प्रवीण दरेकर,
सभापती महोदय, अनिल अनिल सभापती महोदय, अरे बोलतो ना मी, बोलतो. सभापती महोदय, सभापती महोदय, या ठिकाणी माझं झालं की भाई तिथं ऍक्शन घेऊन टाका त्यांच्यावर.
माननीय उपमुख्यमंत्री.
माझा माझा माझ.
सभापती महोदय सभापती महोदय एकच याच्यामध्ये सभागृहातल्या भावना तीव्र आहेत आणि सभापती महोदय, जी काही अँटी करप्शनची चौकशी सुरू असताना त्याच्यामध्ये जे काही पुरावे असतील ते तर तुम्ही द्याच, परंतु एस आय टीची जी मागणी तुम्ही केलेली आहे तर याचे एस आय टी आपण डिक्लेअर करून टाकू. आणि एस अरे तो तिथं नाही आहे, तो तो तिथं नाही आहे. एक एक मिनिट एक मिनिट तो तिथे एस आय टीमध्ये अँटी करप्शन चौकशीमध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, तो त्या जागेवर नाही.
तिथे नाही.
आणि म्हणून परब साहेब एस आय टी आपण त्याची चौकशी करू आणि दोन महिन्यामध्ये अहवाल घेऊ आणि कारवाई करू, असं करू.
ओके, प्रश्न क्रमांक तीन.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.